Wardha जिल्ह्यातील Allipur गावात भर हिवाळ्यातच पाणी टंचाई निर्माण झाली आहे. दोन ते तीन दिवसांनीच पाणी पुरवठा होत असल्याने गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. नागरिकांच्या संयमाचा बांध फुटत चालला आहे. गावातील महिलांनी आज थेट ग्रामपंचायतीवर धडक मोर्चा काढत ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे यांना थेट विचारलं, आमच्या नळाला पाणी का येत नाही? महिलांचा संताप उफाळून आला आणि त्यांनी प्रशासनाच्या हलगर्जीपणावर बोट ठेवलं. अल्लीपूरमध्ये सध्या जलजीवनी मिशनचे काम सुरू आहे, मात्र तरीही दोन दिवसाआडच पाणी पुरवठा सुरू आहे. गावाला यशोदा नदीतून पाणी पुरवठा होतो, तरी पुरेसे पाणी मिळत नाही. ग्रामपंचायतीजवळील दोन अंश सव्वीस लाख लिटर क्षमतेची जुन्या पाण्याची टाकीची अवस्था जीर्ण झाल्याने ती पाडण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळेजवळ बांधलेली एक लाख लिटर क्षमतेची नवीन टाकी गावाच्या गरजेसाठी अपुरी ठरत आहे. कात्री येथील आठ कोटींची योजना पांढरा हत्ती ठरली आहे. वर्षभरात कधी सुरू तर कधी बंद, त्यामुळे कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. प्रतिनिधी नसल्याने आणि प्रशासकांना वेळ नसल्याने Allipur नागरी समस्या दुर्लक्ष होत आहेत. गावकऱ्यांना आता ढगाचेच पाणी गोळा करावे लागेल अशी संतप्त प्रतिक्रिया मिळाली आहे.
मला माहित होतं लोकसंख्या आहे गावाची.
सर सर थांबा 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 एक मिनिट.
हा, मी सरळ बोलतो, मी काय माहित
हे जर थांबा थांबा, हे जर समस्या तुम्हाला झाली असती, जर इन केस तुम्ही गावामध्ये आहे, हे जर समस्या तुम्हाला पाच दिवस जर नळ झाले असते, तुम्हाला काय वाटलं
तुम्हाला माहित होतं ना ग्रामपंचायतची लोक गावातली लोकसंख्या?
पाण्याचा असा विषय नसते, तांत्रिक अडचण आहे.
असतं? तुम्हाला काय वाटलं असतं?
मग तुम्हाला कुठेतरी वाईट वाटलं म्हणून आले तुम्ही.
तुम्ही सर स्माईल घेऊन तुम्ही स्माईल घेऊन बोलत आहे सर, आम्ही सिरियसली बोलतो सर.
काहून आले याला नाही म्हणत मी. तुमची अडचण तयार झाली
अरे साहेब, तुम्ही
तुम्ही प्रत्येक
म्हणून तुम्ही आले.
बोलत साहेब.
प्रत्येक गोष्टी सर हसत तुम्ही सर. मजासाठी आलो आम्ही इथं, मजासाठी आलो
तुम्ही आता त्यांनी तसं म्हटलं,
नाही नाही, रिअलिटी आहे, बरोबर आहे ते.
का आम्ही इथं?
हे
मजासाठी आलो आम्ही इथं?
तुम्ही असं झालं का?
पहा, तुम्हाला राग आला
हा
ऐकून घ्या.
असेल चालेल, पण मान्य करतो.
दोन लाख लिटरची टाकी होती तर एक लाख
हो, बरोबर आहे ना हे?
हो ना,
लिटरची बांधली, एक लिटरचे पैसे खाल्ले असं
बरोबर आहे ना?
सिरियसली घेत नाही.
म्हणून त्यांना
तुम्हाला पैसे आहे का सर?
मग का चुकीचं बोलत? का चुकीचं बोलत तिच्या?
हा, बरोबर आहे ना?
मग काय म्हणून?
तुम्हाला लोकसंख्या पैसे दिले का?
नाही नाही सर,
तुम्हाला टाकी बांधायला पैसे दिले, तुम्ही
अरे आम्ही त्या
हे
त्या उद्देशाने टाकी बांधायला पाहिजे होते.
कोणी नाही तसं म्हटलं मग हसन नाही
अली
नाही,
नाही नाही
बरं,
बरोबर आहे ना?
सर सर
आपला प्रश्न
सर, ऐका सर, ऐका ऐका, तुम्हाला लोकसंख्या माहित होती गावाची?
पाणी भेटण्याचा प्रश्न आहे. जास्त गावकऱ्यांचा उपयोग नाही. हा, ते लोकसंख्या ते अधिकारी गेले, माझं
तुमच्या हाती आहे ना सर, तुमच्या हाती आहे.
हा, अन काय आणि ह्या वार्ड तुम्हाला दिला ह्या टाकीवर किती वार्ड आहे त्या टाकी?
नाही ऐकत ते. पटलं का? अधिकारी माझं नाही ऐकत ते. ज्या अधिकाऱ्यांनी
हा,
नसन जमत सर,
मंजूर करून दिली
मग तुम्हाला समजायला
नसन नसन
ते.
पाहिजे होती, तुम्ही सँक्शनच नव्हती करायला पाहिजे.
कार्य जमत, तुम्ही प्रशासनाला सांगा माझ्या अर्जानं Allipur जमत नाही, ट्रान्सफर करून द्या. संपला विषय, संपला विषय.
हा मग
किती प्रॉब्लेम आहे सर?
हो ना,
तुम्ही म्हणता का ते प्राधिकरणाचे मोठे अधिकारी आहेत, तुम्हाला बोलतो, आम्ही मग काय करणार आहे?
हा, तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये हसत आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये हसत आहे.
अरे बा, ठरवणारे ते आहेत, आपण नाही आहोत.
साहेब, ठरवणारे ते आहेत, तर ह्या
सँक्शन करणं सगळं
नाही,
खुर्चीवर तुम्ही आहे,
काम.
मी करू शकतो सर, सगळ्या गोष्टी करू शकतो.
ह्या खुर्चीवर तुम्ही, ह्या खुर्चीवर मॅनेजमेंट करायचं काम तुमचं आहे.
गावात काय आहे सर?
हो ना,
इथं आम्ही नाही येऊ शकत,
कोणी तसं नाही
मग
आम्हाला सुद्धा गोष्टी
करत, नाही ऐकत.
सर तुम्ही सांगा, गावात काय गावात काय लोकसंख्या आहे सर?
बाकीच्या, आम्हाला प्रॉब्लेम झाला, आम्ही तुमच्याकडे येणार.
तुम्हाला माहिती आहे सर, प्रशासन याला थोडी माहिती आहे.
आपल्या लेखी झालं ते झगडा काम संपलं.
कोटेशन काढणं काम कोणाचं आहे? गावामध्ये एवढी लोकसंख्या आहे का?
आमचं नाही राहत, ते डीपीडब्ल्यू वाल्यांचं आहे.
पद काय, पदाचं इम्पॉर्टंट काय सर तुमचं? मग तुम्ही जर त्यांना म्हटलं का एवढं द्यायचं, झालं संपलं.
अरे ते काम हे एवढी मोठी योजना बांधून दिली ना, ते ग्रामीण पाणी पुरवठा काढली, बांधली.
तुमच्या हाती काय मग? तुमच्या हाती काय?
हे सगळ्याच्या लोकांच्या यानं
बरं एक सर, काय आपल्या ग्रामपंचायतचं टायमिंग काय सर?
पाणी पुरवठ्याचे अधिकारी आले,
वगैरे हे ग्रामपंचायतचे काम सर,
ग्रामपंचायतचं टायमिंग काय सर?
तुम्हाला तेव्हा या.
हे सगळे ग्रामपंचायतचे काम
हे असं आडवं
बरं,
ना,
बोलण्याचं
ग्रामपंचायतचं टायमिंग काय सर?
मेंबर, अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्याच्या हिशोबाने होते तुम्हाला हे काम.
हा, ग्रामपंचायतचं टायमिंग काय सर?
हा, कशाचा?
ग्रामपंचायत टायमिंग काय सांगा.
येण्याचा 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 राहण्याचा तुमचा.
ग्रामपंचायत खुलण्याचं टायमिंग काय, खुलण्याचं टायमिंग काय सांगा सर?
दहा ते पाच, दहा ते
मग तुम्ही
हे बंद आहे, हे वालं
सहा.
आज किती वाजता आले?
हा, बंद कशी रे?
GramPanchayat बंद आहे. फोटो बघा ना,
पाना बंद आहे ना, फोटो पाना, शूटिंग आहे आमच्याकडे.
गावामध्ये खुली किती वाजता आले ग्रामपंचायतच्या
फोटो आहे ना. हा?
सहा ताला.
नाही, काही गाव पब्लिक असलीच पाहिजे.
GramPanchayat खुली असली पाहिजे की नसली पाहिजे?
तुम्ही टाय तुम्ही थांबा.
पब्लिकचा प्रॉब्लेम असला, पब्लिक या असं कुठं
काय इकडे एवढ्या लेडीज आहे ना, एवढ्या लेडीज आहे ना, ते स्वतः रोज पाडून इथं इथं आले आहे, स्वतः रोज पाडून.
म्हणजे कामाला तुम्ही एवढी मोठी GramPanchayat इफेक्टिव्ह कर्मचारी नाही का?
तुमचं कॅमेरा सुरू आहे तर तुम्ही लेट येऊन राहिले सर.
maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, Wardha.